नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अनैतिक शरीर संबंधात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याचा बायकोने व प्रियकराने काढला काटा व त्यामध्ये प्रियकराचाही गेला जीव. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील पांगरी पोलीस ठाण्याअंतर्गत घडली असून शंकर उत्तम पठाडे वय वर्ष 45 राहणार यशवंतनगर व त्याची बायको रुपाली पठाडे वय वर्ष 35 हे दोघे नवरा बायको यशवंतनगर या ठिकाणी राहत होते. शंकर पठाडे हा किराणा दुकानदार व हॉटेल व्यावसायिक यांना लहान चकली तसेच सेव पुरविण्याचा होलसेल व्यवसाय करीत होता. त्याचा हा व्यवसाय अगदी जोरात चालला होता. त्यानंतर शंकर याने फिरण्यासाठी एक कार खरेदी केली होती आणि त्या कारवर ड्रायव्हर म्हणून गणेश सपाटे या तरुणाला ठेवण्यात आले होते. गणेश सपाटे हा अविवाहित होता. शंकर पठाडे व रुपाली पठाडे यांची दोन्ही मुले 18 ते 20 वर्षांची झाली होती. शंकर हा त्याच्या व्यवसायामुळे आपल्या बायकोकडे त्याचे दुर्लक्ष होऊ लागले होते व त्या दोघा नवरा बायकोचे शरीर सुखही कमी झाले होते. रुपाली ही 35 वर्षांची झाली होती. तिला शरीर सुख हवे असायचे. घरात सर्व काही ती सुखी होती, पण तिला शरीर सुख मिळत नसल्याने ती तडफडत होती. अशातच तिचे लक्ष तरुण ड्रायव्हर गणेश सपाटे याच्याकडे गेले आणि तिने त्याला आपल्या जाळ्यात ओढायचे ठरवले. त्यामुळे ती आपल्या नोकराशी गोड गोड बोलू लागली ते व ते टापटीप राहू लागली आणि थोड्याच दिवसात गणेश सपाटे हा त्या तिच्या कारवरील ड्रायव्हर तिच्या जाळ्यात अडकला. गणेश हा त्यांच्याच गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत असल्यामुळे तो दुपारच्या वेळी घरी येऊ लागला व त्या दोघांमध्ये प्रेमाच्या गप्पागोष्टी होऊ लागल्या आणि पाहता पाहता मालकीण व नोकर दोघेही एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले होते. हा सारा प्रकार आपल्या नवऱ्याला माहीत होऊ नये म्हणून ते दोघेही त्याची काळजी घेऊ लागले. गणेश सपाटे याने आपली मालकीण रुपालीला फोनही घेऊन दिला होता, कारण रुपालीकडे असलेल्या फोनवरून गणेशला फोन केला तर शंकरला माहीत होईल असे त्यांना वाटत होते. त्यामुळे ते दोघे त्या मोबाईल फोनवरून एकमेकांशी गप्पा मारू लागले होते. आणि एके दिवशी रुपालीने आपला नवरा आज दिवसभर घरी येणार नाही याचा अंदाज घेऊन त्यांचा ड्रायव्हर गणेश सपाटे याला दुपारच्या वेळी घरी बोलावले. गणेशही आपल्या मालकिनीशी कधी एकदा शरीर संबंध करतो याचा तो विचार करत होता आणि ती वेळ आली. त्याची मालकीण रुपाली ही सजून धजून गणेशाची वाटच पाहत होती. गणेश येताच तिने त्याला घरात घेतले व त्या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या आणि त्या दोघांनी एकमेकांना मिठी मारली व मनसोक्त शरीर सुख घेण्यासाठी एकमेकांनी आपापले कपडे काढून पूर्णपणे नग्न होऊन एकमेकांना मनसोक्त शरीर सुख देण्यात ते दोघे मग्न झाले. आणि कामक्रीडा करीत असताना अचानकच रुपाली हिचा नवरा शंकर पठाडे हा घरी आला. त्याने घराचा दरवाजा ठोठावला, परंतु त्याच्या बायकोला दरवाजा उघडायला वेळ लागल्यामुळे शंकर हा आपल्या बायकोवर खूपच रागावला. त्यानंतर त्या गणेशने व त्याच्या मालकिनीने म्हणजेच रुपाली हिने आपले कपडे घालत रुपालीने आपल्या घराचा दरवाजा उघडला. तसा तिचा नवरा शंकर हा दरवाजामधून घरात शिरला आणि त्या ठिकाणी त्याचा ड्रायव्हर गणेश सपाटे हा बेडवर बसलेला त्याला दिसला. त्यावर त्याने त्याला विचारले की तू इथे काय करतोस? तर तो म्हणाला, मला मालकीनबाईने बाहेर फिरायला जाण्यासाठी बोलावलेले आहे, त्यामुळे मी इथे आलो आहे. आणि त्याने आपली वेळ त्यावेळी मारून नेली. त्यानंतर गणेश हा वेळ मिळेल तसा तो आपल्या मालकिनीशी शरीर संबंध करून आपल्या घरी निघून जात होता. याची शंका रुपालीचा नवरा शंकर याला आली की मी घरी नसतानाही आपल्या गाडीचा ड्रायव्हर हा घरी येतो आणि बंद दरवाजा करून आत काय करतो. त्यामुळे त्याने आपली बायको रुपाली हिला आपल्या विश्वासात घेऊन विचारले असता रुपाली हिने सांगितले की माझे गणेश याच्याबरोबर प्रेम आहे. त्यामुळे शंकर याला आपल्या बायकोचा खूपच राग आला. त्याने तिला त्याच्यासोबत असलेले संबंध तोडण्यास सांगितले, परंतु रुपाली ही काही आपल्या नवऱ्याचे ऐकत नव्हते. त्यामुळे शंकर हा आपली बायको रुपालीला अश्लील शिवीगाळ करून तिला मारहाण करीत असे. त्याच्या या रोजच्याच प्रकारामुळे रुपाली ही त्याला वैतागली होती. त्यामुळे तिने आपला प्रियकर म्हणजेच ड्रायव्हर गणेश सपाटे याला सांगितले की आपल्या दोघांच्या अनैतिक संबंधात माझा नवरा हा अडसर ठरत आहे, त्यामुळे तू त्याचा कायमचा आपल्या वाटेतून अडसर दूर कर. तो दूर झाला की आपण दोघेच राहणार आणि आपल्या शरीर संबंधात कोणीही अडसर येणार नाही आणि आपण दोघेजण मनसोक्त शरीर सुखाचा आनंद लुटू. हे ऐकून एके दिवशी गणेश सपाटे व शंकर पठाडे हे दोघेजण कारने फिरण्यासाठी गेले असता गणेश याने आपला मित्र खरात याला गाडी चालविण्यासाठी बरोबर घेतले. हॉटेलला जाऊन त्या सर्वांनी दारू पिऊन जेवण केले. त्यावेळी शंकर पठाडे याला जास्त दारू पाजण्यात आली होती. त्यानंतर ते तिघेजण कारने धाराशिवकडे निघाले. गाडी पिंपळगाव तलावाच्या पुलावर आली असता तेव्हा त्या गाडीचा ड्रायव्हर गणेश सपाटे याने आपला मित्र खरात याला गाडी थांबविण्यास सांगितली. गाडीमधून गणेश सपाटेने शंकर पठाडे यालाही बाहेर येण्यास सांगितले. पुलावर आपण थोडं नाचूया असे म्हणत त्याने शंकरला गाडीतून बाहेर घेऊन गणेशने त्याला उचलले आणि तलावाकडे तो निघाला. त्याला तो त्या तलावात फेकणार इतक्यात शंकर याने गणेश सपाटेच्या कॉलरला घट्ट पकडले आणि गणेश सपाटे याने शंकरला पाण्यात फेकले. पण त्याने गणेशाची कॉलर घट्ट धरल्यामुळे गणेश सपाटेही त्या पाण्यामध्ये पडला. त्यानंतर ते दोघेही पाण्यात बुडून मरण पावले. ही बाब कारमध्ये बसलेल्या खरात याने पाहिले. ते दोघेही तलावात पडलेले दिसताच खरात याने आपली त्यांची कार घेऊन तो आपल्या घरी निघून गेला. खरात याने पोलिसाला दिलेल्या माहितीमध्ये असे समजून आले की खुनाच्या प्रयत्नात एक दोघांचाही तोल जाऊन मृत्यू झाला होता. हा आत्मघात असला तरी तो होण्यास रुपाली पठाडे ही कारणीभूत होती. म्हणून पोलिसांनी रुपाली शंकर पठाडे वय वर्ष 35, राहणार यशवंतनगर, जिल्हा सोलापूर हिला ताब्यात घेतले व तिच्याकडे त्या दोघांच्या मृत्यूची कसून चौकशी केली असता तिने प्रियकर गणेश सपाटे याच्या मदतीने आपल्या नवऱ्याचा काटा काढण्याचा प्लॅन केला असल्याचे उघड झाले. पोलिसांनी रुपाली शंकर पठाडे व गणेश अनिल सपाटे मयत या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून रुपाली हिला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.